एक फेरा खाली जा, झेंडा हातात घ्या, मग कळल झेंड्यात काय सुद्धा. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. माळशिरसकरांच्या मैदानातला पहिला सेमी सुटला. ज्या पहिल्या सेमीमध्ये धुळा उडायला लागला. 10 गाड्या पळतायत. 10 गाड्यामध्ये सुंदर अशी अटी आणि तटीची लढत चालवली. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर आणि बाजी मारली बिंदोडचा बादशाह आणि घाटावला बादशाह रायफल आणि Mathur.
उतरा खाली, उतरा उतरा, सगळे खाली उतरा, खाली घ्या सगळे, चला हो खाली चला दादा, सगळा खाली चला.
आता आम्हालाच खाली घेतलं होतं हिने. हो, तुम्ही येताय का आम्ही खाली येऊ?
बाहेर नाही या, मैदानाच्या बाहेर नाही या, सेमी फायनल 2 लावून घ्या बापू.
सुटला हिंद केसरी जुना बैल पोळा मैदान आणि या मैदानातला सेमी फायनल 2 सुटला. ज्या 2 मध्ये एकूण 10 गाड्या पळतात आणि 10 गाड्यात लढत चालू. कोण होतोय फायनलचा मानकरी? वाटचाल गोलाकडे, कारण इथं फर्स्ट नाही सेकंड नाही, डायरेक्ट टाप लागतो आणि ब्रेक लावला तर लागत नाही. विन्नर विरी सुपर फास्ट गाड्या अतिशय सुंदर आणि डबल डेकर बाजी मारले. ही बैलगाडीची शर्यत आहे आणि या शर्यत क्षेत्रात दिवस हा प्रत्येकाचा फक्त संयम आणि संयमाचं फळ आता बैलगाडी मालकाला मिळालं. वळवा चार वळवा.
बघा मगाशी सुंदर अशी गाडी पाहिली फायनल साठी पात्र झाल्याबद्दल भाई शेठ प्रधान, भाई शेठ प्रधान MIDC घोट, तसेच नाना शेठ प्रधान, अरुण शेठ पाटील.
गरीबाचा जॉकी सुटला सुटला. माळशिरसकरांच्या मैदानातला दुसरा सिमी सुटला आणि या दुसऱ्या सिमीमध्ये सुद्धा 10 गाड्या आहेत आणि 10 गाड्यांचा रण संग्राम चालू आहे. कोण होतो दुसऱ्या गोलाचा मानकरी? अतिशय सुंदर अशी लढत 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 आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली मुंबईचे बादशाह. हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र शेवटच्या क्षणापर्यंत वाटलं होतं काय आणि शेवटच्या क्षणाला झालं काय? शेवटच्या क्षणाला शेवटच्या 20 फुटात निकाल घेतला आणि गाडी फायनल साठी पात्र ठरली. चालू सीझनचे बेताज बादशे.
सुटला सुटला सेमी फायनल या मैदानातला 4 सुटला आणि 4 मध्ये सुद्धा 10 तासानं 10 गाड्या पळतात आणि 10 गाड्यामध्ये सुंदर असे लढत चालू आहे. कुणाच्या नसिबी गुलाल आहे आणि तो गुलाल साधा सुद्धा आहे, हिंद केसरीचा गुलाल आहे. इकडे आड्याला बोलतोय गेल्या वर्षीचा 1 नंबरचा मानकरी आणि पड्याला बोलतोय सावकार. अतिशय सुंदर आड्याला होता पावऱ्या आणि पड्याला होता लांब लचक अक्कू ड्रायव्हर आपसिंगचा, आड्याला होता सोमा ड्रायव्हर तडपचा आणि पड्याला होता 86 032 लांब लचक उसाचं कांड.
मगाशी सुंदर अशी गाडी पाहिली, रायफल आणि mathurची गाडी पाहिली, त्याबद्दल समाजसेवक देसाईगाव रामशेठ मात्रे मिसी ग्रुप देसाईगाव यांच्याकडे देखील समालोचन करताना 500 इनाम आलेले आहे. आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे. आणि रवी शेठ मात्रे आपले मनापासून आभार, त्यांच्या माध्यमातून आज आपले समालोचन करते झेंडा पंच यांच्या सगळ्यांकरिता
रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. किरण आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल 5 सुटला, एक गाडी बाद झाली. इकडे राखीव तासाला गाडी पळते बरं का. ज्या तासात आपण उभा आहे त्या तासाला गाडी पळते. राखीव तासाला उभं राहिलेले नाही तर इकडं गाड्या लढत चालू आहे. कोण होतोय पाचवा गुलालाचा मानकरी? शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? दोघात लढत चालू आहे आणि लढत लढत झाली. बड्या लक्ष आणि आड्याल वीर मध्ये कोण झाला फायनलचा मानकरी?
काठा खीर लढत.
हा बघा कसा धरून गेलाय तो.
या ठिकाणी स्वर्गीय भरत शेठ भोईर पडघा पनवेल आणि प्रांश पप्पू शेठ सूर्यवंशी वांगी यांचा या ठिकाणी महबूब आणि सावकारची सुंदर गाडी फायनलला पात्र केली. अक्कू ड्रायव्हरने त्याबद्दल अक्कू ड्रायव्हरला 1000चा इनाम आहे आणि समाधानकर्त्यांना 500चा इनाम आहे. मनपूर्वक धन्यवाद.
यांच्याकडून 2000 रुपयाचं बक्षीस आलं आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 6 सुटला. एक सुपर डुपर फास्ट बाहेर गेला. इकडे आता 9 गाड्यात लढत चालू आहे. कोण होतोय सहावा गुलालाचा मानकरी? पड्याल वकील पळतोय, आड्याल लखन पळतोय. लखील आणि वकीलला बाजी मारली. गरीबाचा बैल म्हणून या बैलाकडं बघितलं जातं. शेटफळ गाव कुठं आहे? परंतु आज त्या बैलानं शेटफळ गाव संबंध महाराष्ट्राला कळून दिलं. पेडगावच्या मैदानाला सुद्धा फायनलला पात्र ठरला होता आणि याही मैदानाला फायनल साठी पात्र ठरला का?
सेमी फायनल 6चा निकाल. सेमी फायनल 6चा निकाल आहे. तास क्रमांक 8 वर होलेली गाडी हबीब पठाण, शाकीर पठाण, बाजी शाह ग्रुप, तळेगाव, छत्रपती संभाजीनगर या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या शाकीर भाईचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी सात सुटण्यासाठी सज्ज. घ्या घ्या गाड्या लावून घ्या आणि बापूंना सहकार्य करा. मागे 8 वाले घ्या गाड्या मुरडायला सुटला.
सुटला सेमी फायनल या मैदानातला 7 सुटला आणि 7 मध्ये सुद्धा धुळा उडायला लागला. हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र कशी गती आहे, नुसती बैल पळून चालत ड्रायव्हर चालक लागतोय बघा, ड्रायव्हरचा चालकपणा. आड्याल चिमण्या बकऱ्या पड्याल राजा राजा. अतिशय सुंदर अशी लढत. आड्याल पाखऱ्या आणि चिमण्या पड्याल राजा राजा.
लगा पडू नका रे. काय कळालं आणि काय कॅमेऱ्यात बघायचं, आता ड्रोन बघावं लागणार.
मगाच्या पासून सांगत होतो, माणसाने माणसासारखं वागलं पाहिजे. आपल्यामुळं मुक्या चित्रापावरती अन्याय होता का म्हणे. काय केलं माणसाने आता सगळ्यांनी डोळ्याने बघितलं. एक चूक आपली किती महाग पडली त्या बैलगाडी मालकाला.
अँब्युलन्स आहेत का? सावध आहेत का? अँब्युलन्स बोलवू द्या.
हाय हाय सावध आहेत.
हा या इथं पुढं या, निकालाला या पुढं.
किरण ड्रायव्हरने त्याबद्दल किरण ड्रायव्हरसाठी ऑनलाईन 500चं बक्षीस. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल 8 सुटला आणि 8चा रणसंग्राम चालवला. एक बाद झाला, त्याला दुसऱ्याला बाद केला. लाभ मात्र दुसऱ्याचा केला. त्यात लाभ कोणाचा होतोय? पड्याल बकासूर बोलतोय, आड्याल हरण्या बोलतोय, इकडे आड्याल बादशाह बोलतोय. अतिशय सुंदर अशी लढत आहे. पड्याल बकासूर आणि चिखा अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. सुंदर अशा गाड्या पळाला, पड्याला कडेला पळाला दिवाना आणि तेजा. मध्ये पळला बकासूर आणि चिक्या आणि इकडे आड्याल पळला हरण्या आणि सर्जा. परंतु शेवटच्या क्षणाला निकाल घेतला. ज्याला निकालाचा बेताज बादशाह म्हणून ओळखलं जातं त्यानं निकाल घेतला.
सेमी फायनल 9 लावून घ्या हो. झेंडा पंच.
सेमी फायनल उच्च बैलगाडी मालक ओ एक नंबर तासवले. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. 9वा सेमी सुटला या मैदानातला आणि 9व्या सेमी सुद्धा 11 गाड्या पळतात बघा. 11 गाड्यामध्ये लढत चालू आहे. कोण होतोय हिंद केसरीच्या मैदानातला गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर अशी लढत आहे. आड्याला साई आहे, पड्याला भव्य आहे, भव्य की साई, भव्य की साई, भव्य की साई. अतिशय सुंदर आड्याल ऑलराऊंडर अप्पाडावर कारुंड्याचा आणि पड्याल होता 86032 लांब लचक उसाचं खांडोळ. या फायनल पात्र बैलगाडी मालक या स्टेज आपापलं नसीब कुठं आहे बघायला या, कारण कडनं पळणं आणि मधनं पळणं जमीन आसमानचा फरक आहे.
या ठिकाणी मगाची सुंदर अशी गाडी पाहिली राजा आणि राजाची, त्याबद्दल या राजा बैलाच्या मालकीन सौभाग्यवती उर्मिलाताई माणिक सेठ गायकवाड, Mathura pharma Chinchale Shimoga, double Maharashtra Kesari Hind Kesari Nandya fans club Eknath Dada Patil Kandur यांच्याकडून. तास क्रमांक 9 वरती हॉटेल सागर शाहिदभाई मुलानी नातेपुते मल्हार आणि बिबट्या.
सुटला सुटला सेमी फायनल या मैदानातला 10 सुटला, ज्या 10 मध्ये 11 गाड्या आहेत आणि 11 गाड्यांचा रण संग्राम चालू आहे. कोण होतो दहावा गुलालाचा मानकरी? वाटचाल हिंद केसरीच्या गुलाला खरं. कोण होतो दहावा गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारते आणि बाजी मारली चित्रिया चित्रियानो.
हा बोला.
कुस्तीतला पहलवान बैलगाडी शर्यत क्षेत्रात आला आणि त्या क्षेत्रात एवढाच या ठिकाणी या शर्यत क्षेत्रात नाव कमवायला लागला.
प्रशांत शेठ शिंदे मांगलूर नेपाळ यांच्याकडून या ठिकाणी समालोचनकर्त्यांना 200 मनपूर्वक धन्यवाद.
आबासाहेब कांचन उरळी कांचन यांच्याकडून सुद्धा.